नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या चालू घडामोडींचा सराव करणार आहोत. तर या ठिकाणी पहा, जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करा. दररोज Telegram वर पी डी एफ दिली जात आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न आहे, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या महासचिव बनणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बॉचवे या आफ्रिकेतील कोणत्या देशातील आहेत? या ठिकाणी पहा, पहिल्यांदाच आफ्रिकेतील एखादी महिला राष्ट्रकुल संघाची म्हणजेच कॉमनवेल्थची महासचिव म्हणून नियुक्त झाली आहे. तर मित्रांनो, ही महिला आहे ती आफ्रिकेतील घाना या देशातील आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार घाना. या ठिकाणी पहा, शर्ली बॉचवे घाना या देशातील आहेत. पुढे पहा, यांची चार वर्षांसाठी राष्ट्रकुलचे महासचिव म्हणून नियुक्ती झाली आहे. तर मित्रांनो, त्या आतापर्यंतच्या राष्ट्रकुलच्या सातव्या महासचिव बनलेले आहेत. ठीक आहे, तर यांची नियुक्ती आहे ती राष्ट्रकुल देशांकडून करण्यात आली आहे. आणि राष्ट्रकुल देश म्हणजे कोण, तर ग्रेट ब्रिटनच्या आधिपत्याखाली असलेल्या छप्पन्न देशांमधील वसाहती. ठीक आहे, तर मित्रांनो, आतापर्यंत फक्त एकदाच भारतीय व्यक्ती या महासचिव पदावर विराजमान झाली होती. दोन हजार आठ ते दोन हजार सोळा कालावधीमध्ये कॉमनवेल्थचे पाचवे महासचिव म्हणून रा कमलेश शर्मा यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, पुढे पहा दुसरा प्रश्न, दत्तक प्रक्रियेत कोणते राज्य भारतात प्रथम क्रमांकावर आहे? या ठिकाणी पहा, दत्तक प्रक्रियेमध्ये भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिल्या क्रमांकावर आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे महाराष्ट्र. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, भारतात एकूण कायदेशीर दत्तक मुक्त बालकांची संख्या आहे चार हजार पाचशे बारा, त्यापैकी पाचशे सदतीस बालकं आहेत ती महाराष्ट्रामधील आहेत आणि महाराष्ट्र सर्वात पुढे आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, बासष्टाव्या राष्ट्रीय सागरी दिन व व्यापारी नौदल सप्ताहाचे उद्घाटन कोणी केले आहे? या ठिकाणी पहा, बासष्टाव्या राष्ट्रीय सागरी दिन आणि व्यापारी नौदल सप्ताहाचे उद्घाटन आहे ते महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मुंबईतील राजभवन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक सी पी राधाकृष्णन. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, दरवर्षी पाच एप्रिल हा दिवस राष्ट्रीय सागरी दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यासोबतच एकतीस मार्च ते पाच एप्रिल हा नौदल सप्ताह म्हणून देखील साजरा केला जातो. तर मित्रांनो, याचं उद्घाटन आहे ते मुंबईतील राजभवन या ठिकाणी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय सागरी दिवसाची थीम काय होती, तर ती होती आमचा महासागर आमची जबाबदारी आमची संधी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चार, तेलंगणा राज्य सरकारने रेशन दुकानांमधून गरिबांना मोफत तांदूळ वाटण्यासाठी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत प्रति व्यक्ती किती किलो तांदूळ मोफत देण्यात येणार आहे? या ठिकाणी पहा, या योजनेअंतर्गत तेलंगणा राज्य सरकार प्रति व्यक्ती दरमहा सहा किलो तांदूळ देणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, सहा किलो. तर या ठिकाणी पहा, ही योजना आहे ती तेलंगणा राज्य सरकारनं तेलुगू नववर्ष दिवस म्हणजेच तीस मार्चपासून सुरू केलेली आहे. ठीक आहे, या अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक महिन्याला सहा किलो तांदूळ दिले जातील. म्हणजे जर चार लोकांचं कुटुंब असेल तर प्रत्येक महिन्याला चोवीस किलो तांदूळ येणार आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या देशाने पर्म न्यूक्लिअर पॉवर्ड पाणबुडी लॉन्च केली आहे? मित्रांनो, रशियानं पर्म नावाची न्यूक्लिअर कॅपॅसिटी असणारी पाणबुडी लॉन्च केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन रशिया. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, ही जी पाणबुडी आहे ती प्रोजेक्ट आठ प्रोजेक्ट आठशे पंच्याऐंशी एम यासेन या क्लासची पाणबुडी आहे. तर मित्रांनो, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी मुर्मन्स्क या ठिकाणी या पाणबुडीचं अनावरण केलेलं आहे. तर मित्रांनो, यावर तीन एम बावीस झिरकॉन हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र देखील सज्ज आहे. तसेच मित्रांनो, हे दोन हजार सव्वीसमध्येही रशियाच्या नौदलामध्ये सामील होणार आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, देशातील पहिली हायड्रोजन रेल्वे कोणत्या राज्यात धावणार आहे? या ठिकाणी पहा, देशातील पहिली हायड्रोजन रेल्वे आहे ती हरियाणातील जिंद ते सोनीपत या मार्गावर धावणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन हरियाणा. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, भारतातील पहिल्या हायड्रोजन ट्रेनची चाचणी हरियाणामध्ये होणार आहे. तर ही चाचणी आहे ती हरियाणामधील जिंद ते सोनीपत या मार्गावर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, रेल्वे मंत्रालयानं हायड्रोजन फॉर हेरिटेज या प्रकल्पांतर्गत पस्तीस ट्रेन चालवण्याची योजना आखलेली आहे. त्याचप्रमाणे पहा मित्रांनो, ही जी रेल्वे आहे ती चेन्नईतील इंटेग्रल कोच फॅक्टरी या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याची कॅपॅसिटी किती आहे? बाराशे हॉर्स पॉवर, म्हणजेच ती प्रत्येक तासाला एकशे दहा किलोमीटर वेगानं धावू शकते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती केली आहे? या ठिकाणी पहा, महाराष्ट्राच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी मुकेश खुल्लर यांची नियुक्ती झाली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. त्यासोबतच पहा, एस चंद्रशेखर हे काय असणार आहेत? या आयोगाचे सदस्य असणार आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, पाचवा वित्त आयोग होता, त्याचे अध्यक्ष कोण होते? व्ही गिरिराज हे होते. ठीक आहे. पुढे पहा नववा प्रश्न, देशातील फळांच्या निर्यातीत कोणता जिल्हा देशात पहिल्या क्रमांकावर आहे? या ठिकाणी पहा, देशामध्ये जितकं फळांची निर्यात होते त्यापैकी पन्नास टक्के निर्यात आहे ती सोलापूर जिल्ह्यामधून होत आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन सोलापूर हा जिल्हा देशामध्ये फळांच्या निर्यातीत पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, सरस्वती सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? या ठिकाणी पहा, दोन हजार चोवीसचा चौतीसावा सरस्वती सन्मान पुरस्कार आहे तो साधू भद्रेश दास यांना देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. तर या ठिकाणी पहा, त्यांच्या स्वामीनारायण सिद्धांत सुधा या ग्रंथासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, चौतीसावा पुरस्कार आहे तो साधू भद्रेश दास, तेहतीसावा पुरस्कार मल्याळम कवी प्रभा वर्मा आणि बत्तीसावा पुरस्कार शिवशंकरी यांना देण्यात आलेला होता. ठीक आहे, तर या ठिकाणी सरस्वती सन्मान पुरस्कार स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव कोणाकडून दिला जातो? के के बिर्ला फाउंडेशनकडून. आणि मित्रांनो रक्कम किती आहे? पंधरा लाख. तसेच मित्रांनो पहिला पुरस्कार आहे तो एकोणीसशे एक्क्याण्णव साली हरिवंशराय बच्चन यांना देण्यात आलेला होता. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक अकरा, आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस कधी साजरा करण्यात येतो? मित्रांनो दरवर्षी तीस मार्च रोजी आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस साजरा करण्यात येतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, चौदा डिसेंबर दोन हजार बावीसला संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेनं म्हणजेच युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीनं तीस मार्च हा दिवस शून्य कचरा दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो पहिला शून्य कचरा दिवस किंवा झिरो वेस्ट डे कधी साजरा केला गेला? तर तीस मार्च दोन हजार बा तेवीसला. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या शून्य कचरा दिवसाची म्हणजेच डे ऑफ झिरो वेस्टची थीम काय होती? Zero waste in the fashion and textile industry. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या संघानं नॅशनल वुमेन्स हॉकी लीग दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धा जिंकली? मित्रांनो नॅशनल वुमेन्स हॉकी लीग दोन हजार चोवीस पंचवीस ही स्पर्धा आहे ती हरियाणा संघानं जिंकलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. या ठिकाणी पहा, हॉकी हरियाणा टीमनं हॉकी असोसिएशन ऑफ ओडिशा या संघाला हरवून ही स्पर्धा जिंकली. तर मित्रांनो, ही स्पर्धा आहे ती झारखंडमधील रांची या ठिकाणी पार पडली आणि विजेता कोण? हरियाणा. उपविजेता कोण? ओडिशा. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या तारखेला साजरा करण्यात येत आहे? या ठिकाणी पहा, दरवर्षी एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, एकवीस जून. पुढे पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाची थीम जाहीर करण्यात आलेली आहे. काय आहे? एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. ही थीम नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय योग दिवसासाठी जाहीर केलेली आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे तो एकवीस जूनला साजरा केला जातो, कारण अकरा डिसेंबर दोन हजार चौदाला युनायटेड नेशन्सनं एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली होती. त्यासोबतच मित्रांनो, पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे तो एकवीस जून दोन हजार पंधराला साजरा करण्यात आला होता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांबद्दलची माहिती योग्यरित्या समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच या व्हिडिओबद्दल आपले काही अभिप्राय असतील, काही सुधारणा असतील तर त्या व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून चालू घडामोडी, मराठी व्याकरण आणि महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.